नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सी वोटरचा ताजा सर्वे आलेला आहे. या सर्वेमध्ये पाच राज्यांमध्ये सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घसघशीत जागा मिळणार अशा प्रकारचं भाकीत करण्यात आलेलं आहे. दोन हजार तेवीसचा हा अखेरचा सर्वे. या सर्वेच्या आधी पाच राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं. आता जो सी वोटरचा सर्वे आला आहे त्या सर्वेमध्ये देशभरामध्ये मोदी लाट आहे आणि दोन हजार चोवीस नंतर सुद्धा देशामध्ये मोदी सरकारच येणार असं भाकीत करण्यात आलं आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरशी होईल अशा प्रकारचे आकडे देण्यात आलेले आहेत. आणि हा सर्वे बघून शिवबाटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांची स्थिती मन में लड्डू फुटा अशा प्रकारे झालेली आहे. अलीकडे एखाद्या उत्पादनाची जाहिरात जेव्हा तुम्ही बघता तेव्हा त्या जाहिरातीखाली एक तळटीप दिलेली असते आणि त्या तळटीपीमध्ये अटी आणि शर्ती दिलेल्या असतात. या अटी शर्ती अत्यंत छोट्या अक्षरामध्ये दिलेल्या असतात, परंतु त्याच अत्यंत महत्त्वाच्या असतात. सी वोटरच्या ताज्या सर्वेचे आकडे देताना अशा प्रकारची एक तळटीप देण्यात आलेली आहे आणि ही तळटीप अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वेमध्ये व्यक्त केलेले भाकीत दिलेले अंदाज हे तीन ते पाच टक्क्यांनी अधिक उणे होऊ शकतात अशा प्रकारची ही तळटीप आहे. आपण कल्पना करा, जिथे निवडणुकीचे निकाल एक टक्क्याने इकडचे तिकडे होतात, एक टक्क्याच्या फरकाने जेव्हा सत्ताधारी आणि विरोधक अशा प्रकारचा फरक निर्माण होतो तिथे तीन ते पाच टक्के फरक हा किती मोठा फरक असेल. आणि या तळटीपीमुळे सी वोटरच्या या अंदाजांना काडीची किंमत उरत नाही. हे सगळे आकडे केराच्या टोपलीत फेकून द्यावेत अशा लायकीचे बनतात. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील, महायुतीला एकोणीस ते वीस जागा मिळतील आणि इतरांना दोन जागा मिळतील अशा प्रकारचं भाकीत या सर्वेमध्ये करण्यात आलेलं आहे. मुळात महाविकास आघाडी नावाचा जो प्रकार आहे त्या आघाडीतले दोन पक्ष फुटलेले आहेत. या पक्षांमध्ये उभी फूट पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांना Ajit Pawar सोडून गेले आणि शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंना Eknath SHinde सोडून गेले. जे लोक सोडून गेले त्यांच्यासोबत दोन तृतीयांशचा आकडा आहे. अजित पवारांच्या सोबत दोन तृतीयांशपेक्षा जास्त लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी गेलेले आहेत आणि इथे Eknath SHinde यांचीसुद्धा तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासोबत फार लोक उरलेले नाही आहेत. जे उरले आहेत ते सुद्धा अनेक जण गुंफणावर आहेत, अनेक जण उडी मारण्याच्या तयारीत आहेत. त्याच्यामुळे सी वोटरच्या या आकड्यांना कितपत अर्थ आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपने युतीमध्ये लढवलेली आणि या निवडणुकीनंतर भाजपला तेवीस जागा मिळाल्या, शिवसेनेला अठरा, काँग्रेसला एक जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा, एम I am आणि अपक्ष यांना प्रत्येकी एक जागा मिळाली होती. टक्क्यांच्या भाषेत जर बोलायचं झालं तर शिवसेना भाजप युतीला एकावन्न टक्के मतं होती, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या आघाडीला बत्तीस टक्के मतं होती. सी वोटरच्या ताज्या सर्वेमध्ये महाराष्ट्राच्या आकड्यांचा जर आपण विचार केला तर महायुतीला सदतीस टक्के, महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के आणि इतरांना बावीस टक्के मतं मिळतील अशा प्रकारचं भाकीत करण्यात आलेलं आहे. परंतु त्या तळटीपेचा जर आपण विचार केला म्हणजे तीन ते पाच टक्के मतं इकडेची तिकडे होऊ शकतात. आपण पाच टक्क्यांचा विचार करू. पाच टक्क्यांचा जर विचार केला तर महायुतीला जे सदतीस टक्के मिळत आहेत ते बत्तीस टक्के सुद्धा होऊ शकतात आणि बेचाळीस टक्के सुद्धा होऊ शकतात. आणि महाविकास आघाडीला जे एक्केचाळीस टक्के मतांचं भाकीत करण्यात आलेलं आहे ती मतं छत्तीस टक्के सुद्धा होऊ शकतात आणि सेहेचाळीस टक्के सुद्धा होऊ शकतात. पाच टक्क्यांच्या फरकाने इतका फरक पडणार आहे म्हणजे जे भाकीत आहे ते प्रत्यक्षात उलटापालटं होऊ शकतं अशी दाट शक्यता आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि पंजाब या पाच राज्यांमध्ये हा सर्वे करण्यात आला. या पाच राज्यांमध्ये लोकसभेच्या दोनशे तेवीस जागा आहेत. या दोनशे तेवीस जागांसाठी सुमारे दोन लाख मतदारांशी या सर्वेच्या निमित्ताने संपर्क करण्यात आला आणि त्याच्यातून अनुमान काढण्यात आलेला आहे आणि तो अनुमान या सर्वेच्या आकडेवारीच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करण्यात आलेला आहे. जर पाच राज्यांचा विचार केला तर सर्वाधिक लोकसंख्या असलेलं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, त्या खालोखाल बिहार, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र ही सुद्धा बऱ्यापैकी लोकसंख्या असलेली राज्य आहेत. त्या तुलनेत पंजाबमध्ये कमी संख्या आहे. परंतु या सर्वेसाठी ज्या मतदारांशी संपर्क करण्यात आला आहे त्यांचा आकडा जर आपण गृहीत धरला, आकडा जर आपण लक्षात घेतला तर हा आकडा अत्यंत फुटकळ आहे. महाराष्ट्रामध्ये कदाचित चाळीस हजारपेक्षा कमी मतदारांशी संपर्क साधण्यात आला असावा आणि त्यातून हा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षात हे सर्वेचं लोण प्रचंड वाढलेलं आहे, परंतु जे जे सर्वे आपण बघतो ते प्रत्यक्षात जेव्हा निवडणुकीचे निकाल लागतात तेव्हा भलतेच निकाल लागतात असं आपल्या लक्षात येतं. पाच राज्यांमध्ये ज्या निवडणुकीच्या निकालांबाबत सर्वे प्रसिद्ध झाले होते त्या सर्वेंकडे जर आपण लक्ष टाकलं तर मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये काटेकी टक्कर आहे आणि छत्तीसगड तर काँग्रेसच्याच पारड्यात पडणार आहे अशा प्रकारे सर्वेचे आकडे बाहेर आले होते. प्रत्यक्षात जेव्हा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा काय दिसलं? मध्य प्रदेशमध्ये भाजपचा दणदणीत विजय झाला, राजस्थानमध्ये पण तीच परिस्थिती होती आणि छत्तीसगडमध्ये सर्वेचे जे आकडे होते त्यांना उताणे पाडत भाजपने सत्ता मिळवली, काँग्रेस पक्षाचा जबरदस्त पराभव झाला. सी वोटरच्या या सर्वेमध्ये अनेक बाबी अत्यंत अतर्क्य आहेत. देशभरामध्ये भाजपची लाट आहे, पंतप्रधान Narendra Modi यांची लाट आहे. भाजपच्या पारड्यामध्ये दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पस्तीस जागा पडतील आणि विरोधकांच्या पारड्यामध्ये एकशे पासष्ट ते दोनशे जागा पडतील असा हा सर्वे म्हणतो. देशभरामध्ये भाजपची लाट असताना ही लाट महाराष्ट्रामध्ये मात्र आटताना दिसते आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीला अपयश मिळतं आणि महाविकास आघाडीला यश मिळतं, ही या सर्वेमधली अत्यंत आश्चर्यकारक बाब आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोदी अप्रिय आहेत असं या सर्वेला म्हणायचं आहे का? तर तसं अजिबातच नाही आहे. या सर्वेचीच आकडेवारी सांगते की महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या म्हणजे मोदी सरकारच्या कामकाजामुळे अडतीस टक्के लोक अत्यंत संतुष्ट आहेत, तेहतीस टक्के लोक तुलनेने कमी संतुष्ट आहेत आणि सव्वीस टक्के लोक असंतुष्ट आहेत.
परंतु जेव्हा राहुल गांधी यांच्या आकड्यांचा जर आपण विचार केला तर राहुल गांधी यांच्या नेतृत्वाबाबत महाराष्ट्रातले एकोणचाळीस टक्के लोक अत्यंत असंतुष्ट आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदी लाट आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदींच्या चाहत्यांची संख्या सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त आहे. असंतुष्ट असलेल्या लोकांचा टक्का अत्यंत कमी आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळणार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीलाच यश मिळताना दिसतंय. गेल्या लोकसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर त्या तुलनेमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असो किंवा ज्येष्ठ नेते शरद पवार असो, या दोघांचं राजकीय बळ वाढलं आहे किंवा प्रभाव वाढला आहे असं अजिबातच चित्र नाही आहे. या दोघांचे पक्ष फुटले, अनेक लोक, अनेक नेते, अनेक कार्यकर्ते या लोकांना सोडून गेले. मग अशा परिस्थितीमध्ये बळ वाढेल की घटेल? आणि जर यांचं बळ वाढलं असतं तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांची दाणादाण उडली आहे अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळालं नसतं. तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाचं राजकीय चिन्ह वापरत नाहीत ही बाब जरी सत्य असली तरी या निवडणुकीमुळे जनमताचा कल नेमका कोणत्या दिशेने आहे हे चित्र तरी निश्चितपणे स्पष्ट होतं. सी वोटरच्या या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मतं मिळतील अशा प्रकारचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हा आकडा नेमका आला कुठून? तर उबाठाची मतं, शरद पवारांना मिळणारी मतं आणि काँग्रेसला मिळणारी मतं ही तिन्ही मतं जोडून हा आकडा निर्माण करण्यात आलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या सोबत निवडणुका लढवून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे आमदार आहेत त्यांची संख्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आमदारांच्या संख्येशी जोडण्यात आली आणि बहुमताचा आकडा निर्माण करण्यात आला. ही आकडेवारी किंवा बेरीज सत्तेसाठी होऊ शकते, परंतु मतदारांचा जेव्हा विचार आपण करतो तेव्हा मतदारांचा आकडा अशा प्रकारे वाढवता येत नाही. म्हणजे जे लोक शिवसेनेबरोबर आहेत, जे लोक ठाकरेंबरोबर आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करतील याची अजिबातच शक्यता नसते. त्याच्यामुळे ही जी बेरीज आहे त्या बेरजेलाच मुळात काही अर्थ नाही आहे. मुळात उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची जी आघाडी आहे ती आघाडीत मुळात अनैसर्गिक आहे. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची निर्मिती होती आहे आणि या घटनेचा ज्यांना खूप अभिमान आहे असे किती लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत? जर अभिमान असेल तर तो अभिमान जाहीरपणे सांगू शकतात असे किती नेते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत असू शकतील? आज जी स्थिती या आघाडीबद्दल आहे म्हणजे महाविकास आघाडीबद्दल, ती स्थिती सुदैवाने महायुतीबद्दल नाही आहे. आज Ajit Pawar जरी भाजपसोबत असले तरी ते राम मंदिराचं उघडपणे कौतुक करू शकतात, पंतप्रधान Narendra Modi यांच्या कामांचं उघड कौतुक करू शकतात. दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा ती परिस्थिती महाविकास आघाडीबद्दल नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले काही लोक राम मंदिराचं प्रचंड कौतुक करतील, जय श्रीरामच्या घोषणासुद्धा देऊ शकतील, परंतु तशा प्रकारच्या घोषणा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देऊ शकतात का, हा मुळात प्रश्न आहे. आणि मतदार हे सगळं पाहून मतदान करत असतात. अशा प्रकारचे जेव्हा सर्वे करण्यात येतात तेव्हा त्याच्यामध्ये अनेक प्रश्न असे असतात जे अत्यंत गुंतागुंतीचे असतात आणि त्याची उत्तरं सर्वेच्या माध्यमातून मिळणं केवळ कठीण असतं. मुंबईतला, ठाण्यातला, नवी मुंबईतला जो Marathi मतदार आहे तो फक्त ठाकरेंच्या सोबत आहे असा दावा पूर्वीसुद्धा कोण करू शकत नव्हतं. आता तर Eknath SHinde आणि बहुसंख्य आमदार ठाकरेंना सोडून गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या आमदारांच्या सोबत किती मतदार गेलेले आहेत तो आकडा मात्र गुलदस्त्यात आहे. किती लोक उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, किती लोक एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत या आकड्याबद्दल कोणी ठामपणे सांगू शकत नाही. परंतु हे सगळे मतदार, सगळे Marathi मतदार फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत असा दावा कोण करू शकतं? असा दावा फक्त विश्वप्रवक्ते Sanjay Raut करू शकतात, दुसरं कोणीही करू शकत नाही. गेल्या लोकसभेमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचा दबदबा होता आणि त्यांच्या चेहऱ्यामुळे शिवसेनेला गुजरात्यांची भरभरून मतं मिळाली. यंदाच्या निवडणुकीमध्ये ती परिस्थिती नाही आहे. शिवबाटाचा सामना भाजपच्या सोबत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गुजरात्यांना सातत्याने शिव्या घालणाऱ्या आणि गुजरात्यांच्या विरोधात सातत्याने गरळ ओकणाऱ्या शिवबाटाच्या नेत्यांना गुजराती मतं मिळतील याची शक्यता अजिबातच नाही आहे. त्यांनी केमछो वरडी अशा प्रकारच्या कितीही घोषणा दिल्या तरी या निवडणुकीमध्ये गुजराती मतांचा टक्का शिवबाटाच्या पारड्यात पडण्याची शक्यता शून्य. उत्तर भारतीय मतांबद्दल सुद्धा हेच म्हणता येईल. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची निर्मिती होते आणि ही निर्मिती कोणाच्या प्रयत्नाने होते हे अवघ्या जगाला ठाऊक आहे. त्याच्यामुळे शिवबाटाने कितीही दावा केला तरी उत्तर भारतीयांच्या मतांचा जो टक्का आहे तो सुद्धा भाजपच्या जोडीत जाण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंना सुद्धा हे पुरतं कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे अलीकडेच त्यांनी एक विधान केलं की उत्तर भारतीय मुंबईमध्ये दुधातल्या साखरेसारखे मिसळलेले आहेत. अलीकडे ते जैन मुनींचा आशीर्वाद घ्यायला सुद्धा गेलेले आणि मी इथे काही मागायला आलेलो नाही असा खुलासा त्यांना तिथे करावा लागला. उद्धव ठाकरे यांच्या विधानाने स्पष्ट आहे की आपल्या पारड्यात काय पडणार आहे आणि काय पडणार नाही याची चांगलीच कल्पना त्यांना आहे. ठाकरेंची सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की त्यांच्याकडे आज पक्षाचं चिन्ह नाही आहे. धनुष्यबाण एकनाथ शिंदे घेऊन गेलेले आहेत, पक्षाचं नावसुद्धा त्यांच्याचकडे आहे. दर निवडणुकीमध्ये शिवसेनेसाठी पैसा आणि मनुष्यबळ या दोन्ही गोष्टींची जमवाजमव करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्याकडे असायची आणि आज ठाकरेंच्या सोबत एकनाथ शिंदे सुद्धा नाही आहेत आणि ही त्यांची सगळ्यात मोठी अडचण ठरण्याची शक्यता आहे. जी परिस्थिती उद्धव ठाकरे यांची आहे तशीच परिस्थिती शरद पवार यांची सुद्धा आहे. शरद पवार यांनी विधान केलेलं आहे की जनता पार्टीच्या काळात सुद्धा कोणाचाही चेहरा नव्हता, पंतप्रधान पदाचं नाव जाहीर करण्यात आलं नव्हतं, तरीसुद्धा जनता पार्टीचे उमेदवार विजयी झाले. शरद पवार नेहमी अर्धसत्य सांगत असतात. जनता पार्टीचे उमेदवार अशासाठी विजयी झाले की त्या काळामध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड असंतोष होता, उद्रेक होता आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंदिरा गांधींना त्यांच्या पदावरून हटवायचं असा निर्धार जनतेने केला होता, कारण इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी लादली होती. त्याच्यामुळे जनतेने निवडणुकीच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून खुन्नस काढला आणि इंदिरा गांधींना पदावरून बाजूला केलं. आज ती परिस्थिती Narendra Modi यांच्याबद्दल नाही आहे. ज्या सी वोटरच्या सर्वेनंतर शरद पवारांनी हे विधान केलेलं आहे त्या सी वोटरमध्ये अत्यंत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या देशामध्ये अजूनही मोदींची लाट आहे आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीस नंतर केंद्रामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं सरकार येणार आहे. त्याच्यामुळे शरद पवारांच्या या विधानाला मुळातच काही अर्थ उरत नाही. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होतील त्याच्यापूर्वी असे अनेक सर्वे येतील आणि जातील.
परंतु महाराष्ट्रातल्या पक्षांची परिस्थिती आणि तळागाळात असलेल्या लोकांची मानसिकता जर आपण पाहिली तर एक गोष्ट निश्चित आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातसुद्धा महायुतीला दणदणीत मतं मिळतील आणि महायुतीचा आकडा किमान पस्तीस ते चाळीस खासदारांच्या पलीकडे जाईल अशी शक्यता आहे. कदाचित त्याच्यापेक्षा भव्य दिव्य यश महायुतीला मिळू शकतं. पुन्हा एकदा मोदींचा चेहरा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये प्रचंड प्रभावी ठरणार आहे आणि महाराष्ट्र त्याला निश्चितपणे अपवाद नसेल असं आम्हाला ठामपणे वाटतं. सी वोटरच्या ताज्या सर्वेच्या निमित्ताने हा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.